कोपेश्वर मंदिराच्या एवढ्या रील्स व्हायरल झाल्या की ते बघून आम्हाला पण कोपेश्वर मंदिर बघावंसं वाटू लागलं. मग काय, सकाळी लवकर उठलो आणि मी, फादर आणि सिस्टर गाडी घेऊन कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी निघालो. हे मंदिर आमच्याच भागात असून पण ते मी कधी पाहिलेलं नव्हतं. आमच्या गावापासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर गावामध्ये हे मंदिर आहे. सकाळी पाच वाजता उठलो, पटपट आवरला आणि आठ वाजता गाडी घराच्या बाहेर काढली आणि खिद्रापूरच्या दिशेने कोपेश्वर मंदिर पाहण्यासाठी निघालो. सकाळपारी एवढा व्ह्यू मस्त होता की एका अंगात सूर्य उगवत होता, गार हवा सुटलेली होती आणि आजूबाजूचं वातावरण एवढं छान होतं की गाडी मारायला खूप मजा येत होती. सकाळी साडेनऊच्या सुमारास आम्ही खिद्रापूरजवळ पोचलो. कोपेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत जाताच पुढे स्वर्ग मंडप दिसला. ते पाहून एवढं खतरनाक व्ह्यू दिसला की आगा गा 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 गा, जाळ आणि धूर संगच. स्वर्ग मंडपाची रचना पाहून तर आमच्या डोक्यात एकदम जाळच झाला, कारण एवढा सुंदर आणि मस्त स्वर्ग मंडप आहे, काय सांगावं रे बाबा बाबा बाबा, एक नंबर. मंदिराच्या आत गेल्यानंतर ना तर आम्ही डोक्याला हातच लावला. एवढं मस्त आणि एवढे सुंदर प्रकारे कलाकृती केलेली आहे की लई म्हणजे लई खतरनाक रे बाबा. महादेवांचे दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि मंदिर पाहू लागलो. जुन्या काळातलं मंदिर असून सुद्धा ते जसं तसं आहे, ते पाहून एकदम मनाला खूपच आनंद झाला. मंदिराची कलाकृती आणि रचना पाहून आम्हाला तर मंदिराबद्दल खूप काही जाणून घ्यायचं होतं, तर तिथल्या लोकल लोकांना आम्ही विचारपूस केली आणि त्यांच्याकडून थोडी माहिती गोळा केली.
पौर्णिमा दिवशी हे पडते, चंद्र चंद्र पडते. सहा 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 नागात पिंड करून.
नोव्हेंबरमध्ये तारीख चेंज होते. मध्यशीर्ष वर्षाने एक चंद्र येतोय. हा, आणि चार मे टू आठ मे सूर्यकिरण पिंडीवर पडतंय. कोपेश्वर आणि धोपेश्वर हरिहर.
कमीत कमी तीन तास आम्ही नुसता मंदिरच बघत होतो. एवढं सुंदर मंदिर आहे की नाही, मी खरोखर तुम्हाला सांगतो, एक ना एक दिवस या मंदिराला जाऊन भेट द्या, तुम्हाला खरंच खूप प्रसन्न वाटेल एकदम.